सार्वजनिक बांधकाम विभाग येथे काम करत असणाऱ्या कंत्राटदारांच्या प्रलंबित देयकासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी Builders Association of India Satara शाखेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना करण्यात आली. यावेळी बांधकाम विभागात काम करणाऱ्या कंत्राटदारांच्या संदर्भात लवकरच बैठक घेण्याचे आश्वासन मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले. VM news Marathi, Satara.
नमस्ते, मी सचिन देशमुख, अध्यक्ष, Builders Association of India Maharashtra. आज आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब हे आपल्या सातारा दौऱ्यावरती आलेले असताना आम्ही सर्वजण आमच्या सरकारी ठेकेदारांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन दिलेले आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं आमच्या सर्व ठेकेदारांची जी प्रलंबित बिलं आहेत, देयकं जी आमची पेंडिंग आहेत, जी बरीचशी वर्ष वर्ष दीड दीड वर्षापासून प्रलंबित असलेल्या देयकासंबंधी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. याआधी आम्ही राज्यव्यापी आंदोलन करून सरकारचं लक्ष आमच्या मागण्यांच्याकडं वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच अधिवेशनाच्या काळामध्ये जाऊनसुद्धा आम्ही सरकार दरबारी मग अर्थमंत्री असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आपले राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, तसेच आपले या खात्याचे मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, या सर्व लोकांच्याकडे आमच्या समस्या मांडलेल्या आहेत. लवकरच त्या समस्यांवरती तोडगा निघेल आणि या आर्थिक अडचणीतून जो आमचा सरकारी ठेकेदार बांधव जो आता प्रचंड आर्थिक अडचणीमध्ये आहे, तर त्यांची देयकांच्या संदर्भात निधी उपलब्धता करण्याची आम्हाला आश्वासन दिलेले आहे. आता रवींद्र चव्हाण साहेबांनी सुद्धा आम्हाला अधिवेशन काळात किंवा मंत्रालयामध्ये बोलवणं केलेलं आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण आम्हाला सर्वांना आमंत्रित केलेलं आहे आणि लवकरच त्यासंबंधी तोडगा निघेल अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. याबद्दल मी त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर 8637700070.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.